धडगाव तालुक्यातील तेलखेडीचा कुंड्यापाडा येथील दृश्य आपण पाहत असून रस्ता नसल्याने प्रसूतीसाठी जोडी बांधून घेऊन जावे लागत आहे. वेळेवर दवाखान्यापर्यंत पोहोचता आले नसल्याने रस्त्यातच प्रसूती झाली. अलका आकाश पावरा असे या मातेचे नाव असून नंदुरबार येथे शासकीय रुग्णालयात नवजात बालकासह उपचार घेत आहे. रस्ता नसल्याने गावातील नागरिकांना 2 किलोमीटरचा पायी प्रवास करावा लागतो. एकीकडे प्रशासन संस्थात्मक प्रसूती वाढविण्याचे प्रयत्न करत आहे, मात्र आरोग्य सुविधेच्या अभावी रस्त्यात प्रसूती होत असल्याचे चित्र आहे. वेळेवर उपचार मिळाला नसल्याने अनेक वेळा या ठिकाणी लोकांना आपला जीव गमवावा लागल्याची घटना घडल्या आहे. तर अनेक रस्त्यात प्रसूती झाल्याच्या घटना घडल्या आहेत. मात्र याकडे प्रशासनाचे पूर्ण दुर्लक्ष आहे. 100 पेक्षा अधिक लोकसंख्या असलेल्या या पाड्याचा पावसाळ्यात संपर्क तुटतो. गावांत रस्ता तयार करून देण्याची मागणी गावकरी करत आहेत. आदिवासी आवाज न्यूज नंदुरबार जिल्हा चॅनलला सबस्क्राईब करा.